शेतामधलं वातावरण म्हटलं की मन एकदम प्रसन्न असं होतं. इथे तुम्ही पाहू शकता वातावरण एकदम छान असं आहे. थोडीशी थंडी आहे आणि मध्येच थोडंसं ऊन पण पडतं. अशा या छानशा वातावरणात म्हटलं चला आज शेतामध्ये थोडासा फेरफटका मारून येऊया आणि काही भाज्या काही फळे जर असतील तर ते पण घेऊन येऊयात, म्हणून मी शेताकडे आज आलेली आहे. आणि शेतामध्ये आल्यानंतर इथे पाहिलं तर आमच्या शेतामधली पेरणी एकदम छान अशी झालेली होती. धान्य एकदम छान असं उगवून आलेलं होतं. नंतर थोडंसं मी इकडे विहिरीकडे गेले तर तुम्ही ते पाहू शकता आमच्या चिंचेच्या झाडावर भरपूर अशी वानर सेना आलेली होती. भरपूर इथे वानर आलेले होते आणि त्यांचा व्हिडिओ मी घेत होते. व्हिडिओ घेत असताना तुम्ही ते पाहू शकता झाडाखाली तसेच झाडावरती सुद्धा भरपूर अशी वानर होती बरं का. आणि विहिरीला पाणीसुद्धा एकदम मस्त होतं. यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे विहिरीला पाणी भरपूर आहे आणि या वानरांना पण काही ना काही शेतामध्ये खायला भेटतं का नाही याच्यासाठी त्यांची भटकंती चालू असते. माझ्यासोबत माझ्या घरची सर्वच जण होती, त्याच्यामुळे मी एकदम बिनधास्तपणे व्हिडिओ घेत होते. व्हिडिओ घेत असताना मला जरासुद्धा भीती वाटली नाही. आणि चिंचेच्या झाडावरती आणि चिंचेच्या खालीसुद्धा तुम्ही पाहू शकता भरपूर अशी वानर होती. साईडलाच आमची विहीर आहे, विहिरीला भरपूर पाणी होतं. यावर्षी पाऊसकाळ भरपूर झाल्यामुळे पाणीसुद्धा भरपूर आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता सूर्य छान एकदम मावळत आहे, दिसायला एकदम तो सुंदर दिसत आहे. आणि साईडला विहिरीच्या सुद्धा इथे पेरणी झालेली आहे. हे वातावरण पाहूनच ना मंडळी मनाला एकदम प्रसन्न वाटतं. गावाकडे गेल्यानंतर फक्त शेतामध्ये फेरफटका मारला ना तरीसुद्धा खूप भारी वाटतं. आता इथे व्हिडिओ शूट घेत होते मी, तेवढ्यातच माझ्यासमोरून एक वानर गेला आणि नंतर मात्र मी व्हिडिओ शूट करणं बंद केलं. नंतर आम्ही गेलो शेतामध्ये वरच्या साईडला, म्हणजेच तिथे आमचा शेतात कोटा किंवा घर आहे तिथे गेलो आम्ही आणि म्हटलं चला काही भाज्या हे असतील तर घेऊयात. तर इथे कढीपत्त्याचं झाड होतं, त्याची पाने मी तोडली आणि गाईचा घास भिजवायला चालू आहे बघा. आमच्या शेतामध्ये एक गाय आहे आणि तिला खायला म्हणून घास लावलेला तो भिजवण्यासाठी इथे चालू होतं. मी कढीपत्त्याची पाने घेतली, एक दोन दिवसासाठीचा लागणारा कढीपत्ता मी घेतला, जास्त पण घेतला ना तो मग परत सुकतो, म्हणून मी थोडासाच इथे कढीपत्ता घेतलेला आहे. आणि नंतर म्हटलं चला आता पेरूच्या झाडाखाली तिथे काही पेरू असतील तर आपण बघूत. पेरूच्या झाडाखाली गेल्यानंतर मी शोधलं तर पेरू भरपूर होते, परंतु असे पिकलेले जास्त पेरू नव्हते, त्याच्यामुळे पेरू काही मी तोडले नाहीत, फक्त खाण्यासाठी एकच पेरू घेतला. आणि नंतर लिंबोणीच्या झाडाखाली जाऊन लिंब घ्यायची होती मला आणि ते तुम्ही पाहू शकताय पेरूच्या झाडाखाली मी गेल्यानंतर सर्व ठिकाणी पेरू शोधले, परंतु असे थोडे कच्चे पेरू होते, जास्त पिकलेले ते नव्हतेच. त्याच्यामुळं म्हटलं जाऊ द्या आता नको, नंतर चार पाच दिवसांनी येऊन पेरू पण घेऊन जाता येतील.
शेताकडे आपण सहज फिरायला म्हणून गेलोत ना तर आपली पिशवी ही नक्कीच भरते, काही ना काही शेतामध्ये असतं आणि ते पाहून एकदम छान वाटतं. एकतर आपण जर शहर ठिकाणी राहत असाल आणि आपल्याला ते विकत घ्यायचं म्हटलं की मग नको वाटतं आणि गावाकडे गेलं की एकदम ताज्या ताज्या भाज्या, फळे आणि असं वातावरण पाहायला खूप छान वाटतं. तर असे कच्चेच पेरू होते तरी पण मी एक पेरू तोडला. नंतर मग मी गेले लिंबोणीच्या झाडाकडे, मला लिंब घ्यायची होती आणि म्हटलं चला निघतील तेवढी लिंब घेता येतील, परंतु जवळच इथे रामफळीचं पण आमच्या दारामध्ये झाड आहे बघा, याला पण रामफळं भरपूर आलेली होती पण आणखी मोठी झालेली नव्हती आणि त्याची साईज एकदम बारीकही होती आणि ती पिकलेली नव्हती, त्याच्यामुळे तीसुद्धा मी इथे घेतली नाहीत. आणि हे तुम्ही आंब्याचं झाड बघितलं ना आता, याचं कलम मी दोन वर्षापूर्वी केलं होतं आणि नंतर हा शेतामध्ये आणून लावला तर एकदम छान असा आंबा आलेला आहे. आता लिंब मला इथून घ्यायची होती, त्याच्यासाठी मी बघितली लिंब भरपूर होती. नंतर झाड छान हलवलं, जेवढी लिंब पडतील ना तेवढी मी लिंब घेतली वेचून. आणि अशा पद्धतीने आजचा आपला हा शेतातला दिवस छान असा गेलेला आहे. ते तुम्ही पाहू शकता लिंबोणीच्या झाडावरती चिमणीने किती सुंदर खोपा बनवलेला आहे. हे सर्व मी करत असताना माझा व्हिडिओ माझी मुलगी शूट करत होती, त्याच्यामुळं मला हे एकदम सोपं जात होतं. इथे पाहू शकता भरपूर अशी मी लिंब तोडलेली आहेत आणि सोबतच तोडून घेतलेला कढीपत्तासुद्धा आहे. थंडीच्या दिवसामध्ये आपण लिंबाचं लोणचंसुद्धा बनवतो बघा, तर याचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवरती टाकणार आहे, तोसुद्धा तुम्ही पहा. इथे माझी मुलगी गाईचा घास आणत होती आणि तिला हे सगळं करायला भारी वाटत होतं म्हणून मी सुद्धा तिचा व्हिडिओ घेतला. आणि अशा पद्धतीने ती गावाकडे आली ना ती कामात मदत नक्कीच करते. दिवसभर ना माझी मुलं त्यांना एक छोटासा मासा सापडला होता त्याच्यासोबतच खेळत होती. सुरुवातीला त्यांना एक छोटंसं कुत्र्याचं पिल्लू दिसलं, त्याच्यासोबत खेळली आणि नंतर हा मासा, त्यामुळे ना त्यांचा आनंद हा गगनात मावत नव्हता. आणि त्या दोघांनाही एक कुत्र्याचं पिल्लू आणि हा मासा घेऊन यायचा होता, कसं तरी करून मी त्यांना थांबवलं. नंतर मला इथे छोटंसं एक पेरूचं रोपटं दिसलेलं आहे, ते सुद्धा मी घरी घेऊन आले आणि त्याला छान असं मी लावलेलं आहे. तर मंडळी अशा पद्धतीने आजचा आपला हा व्लॉगसुद्धा इथे संपलेला आहे. आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.